सभापती महोदय, सत्यजित तांबेंनी एक विषय मांडला मंत्री महोदय, की काही ट्रीटमेंट अशा आहेत की त्या सरकारी दवाखान्यातच करणं, नी रिप्लेसमेंट, हिप रिप्लेसमेंट माझ्या माहितीप्रमाणे, तर त्या देखील 32 ट्रीटमेंट अशा आहेत की कंपल्सरी तुम्ही सरकारी दवाखान्यातच केल्या पाहिजे, ते तुम्ही का वाढवत नाही हा आमचा प्रश्न आहे.
योग्य असेल तर मग आपण कामकाज थांबवू. त्याच्यामुळे मला कळू दे जरा काय. असं नाही आहे.
आणि किडनी आणि याच्यासाठी तुम्ही 4.5 लाख केले, परंतु 20-25 लाखाच्या खाली ऑपरेशन होत नाही, ते वाढवणार का हा माझा स्पेसिफिक त्यामध्ये सभापतीमध्ये प्रश्न असणार. आणि या ज्या ट्रीटमेंट सरकारी दवाखान्यातच करायला लागतात त्या इकडं करण्याची परवानगी देणार का? आणि भाई गिरकर बोलले ते या सगळ्या हॉस्पिटलमध्ये 25% सेवा द्यायची तरतूद आहे, त्यामुळे कंपल्सरी करायला काय हरकत नाही. या सगळ्यांना काय अडचण याची कारणच नाही, कारण की चॅरिटेबल हॉस्पिटलच्या नियमाप्रमाणे त्यांना तेवढे बेड्स ठेवायचे, त्यामुळे जे हॉस्पिटल्स मुंबई, पुणा किंवा या ठिकाणी नसतील या योजनेमध्ये त्याची यादी करून त्यांना समाविष्ट करण्यासंदर्भात धोरण घेणार का? जे नसतील ते तुम्ही यादी काढा, मोठे हॉस्पिटल जे नाही आहेत चांगले ट्रीटमेंट देतात ते करण्याचं एक प्रयत्न तरी आपण करणार आहात का?
दुसरा भाग जे उपचार सांगितलं सन्माननीय सदस्य आमचे पाटील साहेब यांनी की 131 उपचार जे फक्त त्या ह्याच्यामध्येच केले जातात की त्याला मान्यता नाही ह्याच्यामध्ये करण्यासाठी तुमच्या प्रायव्हेट ह्याच्यामध्ये, तर आपण त्याचीही एक कमिटी करू आणि त्या कमिटीचा अहवाल 8 दिवसात आपण घेऊ. त्यांना असा फार मोठा पिरियड, कारण आजपासून ती इम्प्लिमेंट झालेली आहे. मग ह्याची कमिटी पुन्हा त्याचा 3 महिन्याचा अहवाल, त्याच्यानंतर पुन्हा काय व्हायचं, त्याच्यापेक्षा 8 दिवसात आपण अहवाल घेऊ. आणि हे 131 उपचार सुद्धा आपल्या सर्व हॉस्पिटलमध्ये प्रायव्हेट आणि शासकीय ह्याच्यामध्ये करण्यासाठी आपण योग्य तो पॉझिटिव्ह निर्णय घेऊ.